रेल्वे स्टेशनवरील स्टॉल्स आठ दिवसात काढा नाहीतर उखडून टाकू, मनसेच्या अविनाश जाधवांचा मध्य रेल्वेला अल्टिमेटम. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी चालत्या लोकल ट्रेनमधून तेरा जण खाली पडले. त्यामध्ये चार प्रवाशांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे मध्य रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनमध्ये होणाऱ्या गर्दीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मंगळवारी ठाण्यात मध्य रेल्वे विरोधात मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चानंतर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. रेल्वे स्थानकातील खाद्यपदार्थ आणि पेपर स्टॉल्स कशाला हवेत? हे स्टॉल्स आठ दिवसात काढून टाका, अन्यथा मनसे हे स्टॉल्स उखडून काढेल, असा इशारा अविनाश जाधव यांनी मध्य रेल्वे प्रशासनाला दिला आहे. रेल्वे प्रशासन आम्हाला तिकीट आणि पास कशासाठी देते? एवढ्या गर्दीत लोकांना प्रवास कसा करायचा? लोक घरी परत येण्यासाठी रिटर्न तिकीट काढतात, मात्र आता लोकांना घरी येण्याची शाश्वती नसल्याने ते सिंगल तिकीट काढतील. रेल्वेने कारभार बदलला नाही तरी येणे येता येणारी ही परिस्थिती भयानक असेल. रेल्वेबाबतच्या सुधारणा एका रात्रीत होत नाही, त्यामुळे आता तुम्ही प्रवाशांच्या सोयीसाठी काय उपाययोजना ठरवल्या आहेत ते सांगा, असा सवाल ज अविनाश जाधव यांनी विचारला. प्रत्येक रेल्वे स्थानकात पेपर किंवा वडापावचे स्टॉल कशाला हवे? डिजिटल युग, लोक मोबाईलमध्ये बातम्या वाचतात. आम्ही रेल्वे स्थानकात आल्यावर पाच ते दहा मिनिटात गाडीत चढतो, त्यामुळे आम्हाला वडापाव स्टॉलची गरज नाही. तुमच्या लोकांना पोसायला काढण्यात आलेले हे टेंडर्स बंद करा. रेल्वे स्थानकातील स्टॉल काढून लोकांना बसायला जागा करा. पुढच्या आठ दिवसात रेल्वे स्थानकातील हे स्टॉल्स निघायला हवेत, नाहीतर आम्ही ते उखडून देऊ फेकून देऊ, असा इशारा अविनाश जाधव यांनी दिला आहे.
रेल्वेनी दोन मुके पाठवले होते, त्यांच्या तोंडामध्ये जीभच नव्हती.
समोर समोर समोर.
एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर ते आले आणि का आले हाच मला प्रश्न आहे, कारण त्यांना काही बोलता बोलताच येत नव्हतं. एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही काहीतरी मुंबईच्या रेल्वे रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी काहीतरी सांगण्यासाठी याल अशी अपेक्षा होती, पण ते फक्त एक्झामिन करून आम्ही तुम्हाला कळवतो, तुमच्याशी बोलतो, ही त्यांची उत्तरं होती. आम्ही जे मुद्दे मांडलेत आणि ते मुद्दे पूर्ण कसे करून घ्यायचे याच्या बाबतीत आम्ही नक्कीच याच्या पुढे आमचा पाठपुरावा करू. आम्ही दोन तीन गोष्टी ज्या प्राधान्याने आम्हाला गर्दीच्या दिसतात, ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही उतरल्याच्या नंतर तिथे पेपरचे स्टॉल्स आणि खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते विनाकारण आहेत, त्याची काही गरज नाही. कारण जो माणूस ठाणा स्टेशनला येतो तो पुढच्या पाच सात मिनिटात ट्रेन पकडून निघून जातो, पण त्या ज्या जे काही स्टॉल्स लागले त्याच्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होते, त्यामुळे ते स्टॉल्स तात्काळ हटवावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुढच्या आठ दिवसानंतर ते स्टॉल तुम्हाला रेल्वे स्टेशनवर दिसणार नाही एवढं खात्रीने सांगतो.
नाही, परंतु ते टेक्निकल चर्चा आहे, त्यामुळे बंद दारावर करू अशा पद्धतीने म्हणजे असं काय टेक्निकल आहे गुप्त काय?
सर थोडासा सर आता ते ऐकायला जाईल पुढे काय गुप्त आहे, कारण मला रेल्वे प्रशासनाचा जो काही भोंगळ कारभार आहे तो यात पुन्हा एकदा दिसला. सतत लोक मरतायत, सतत ऍक्सिडेंट होत आहेत, त्याच्यावरही ते काही बोलत नाहीयेत. आज आम्ही जे काही मुद्दे मांडले त्याच्यावरही ते काही बोलत नाहीयेत. त्यांना बंद दाराआड माझ्याशी चर्चा करायची आहे. सो या सगळ्या गोष्टी पाहता त्यांना गांभीर्य नाहीये. ना रेल्वे मंत्र्यांना गांभीर्य आहे या सगळ्याचा, ना रेल्वेच्या कुठल्या अधिकाऱ्याला या संदर्भातलं गांभीर्य आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.